मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण BSc Nursing बद्दल माहिती घेणार आहोत. जर तुम्ही G N M nursing आणि A N M nursing याबद्दल माहिती घेतली नसेल किंवा आपली video पाहिली नसेल तर या चॅनलवर किंवा वरती एक लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही जाऊन अगोदर G N M nursing आणि A N M nursing काय असतं याबद्दल माहिती घ्या. कारण की मित्रांनो, जर तुम्हाला A N M nursing आणि G N M nursing माहीत नसेल तर BSc Nursing तुम्हाला माहीत असूनही फायदा नाही, कारण की हा कोर्स केव्हा करतात, कोण करू शकतो याबद्दल तुम्हाला माहिती नसते. तर त्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. आज आपण BSc Nursing बद्दल माहिती घेणार आहोत, कारण की नुकताच बारावीचा रिझल्ट लागला. आज खूप मुलं आणि मुली या कोर्सकडे माहिती घेण्यासाठी इंटरनेटवर, गुगलवर, यूट्यूबवर माहिती सर्च करतात. तर हा video त्यांच्यासाठी असेल की BSc Nursing कोण करतं, याचा फायदा काय आहे, नोकरीमध्ये पुढं काय आपल्याला फायदा होतो, पगार किती मिळतो, चांगले कॉलेज आपल्याला यासाठी मिळतात का, तर या सविस्तर आपण माहिती मराठीमध्ये या व्हिडिओमध्ये घेऊया. मित्रांनो, हा video सुरू करण्या अगोदर हा कोर्स मुली जास्त करतात, तर त्यासाठी मुलींसाठी हा महत्त्वाचा कोर्स असू शकतो. तुमचं वय कमीत कमी, आपण आता याची पात्रता पाहायचं झालं तर BSc Nursing जी पात्रता आहे, आता याची जास्तीत जास्त पात्रता दिलेली नसते, पण आपण दिलेली आहे की तुम्ही वयाच्या सतरापासून कमीत कमी तुमचं वय सतरा ते पस्तीस दरम्यान असेल तर तुम्ही हा कोर्स करू शकता. तुम्ही तसं कमीत कमी सतरापासून हा कोर्स करू शकता, तर तुमचं वय असं फिक्स नसतं, तुम्ही कोणत्याही वर्षी हा कोर्स करू शकता. महत्त्वाचं असं की बारावी सायन्समध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के मिळालेले पाहिजे. आता तुमचा नुकताच रिझल्ट लागला असेल तर तुम्ही बारावी सायन्समध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के मिळाले असेल तर तुम्ही नर्सिंगसाठी जाऊ शकता. आता nursing कोर्समध्ये तुम्ही सायन्स स्ट्रीममध्ये असताना पी सी बी, आता फिजिक्स, त्याच्यानंतर केमिस्ट्री आणि बायो हे तीन सब्जेक्ट तुम्हाला असायलाच पाहिजे आणि त्याच्यासोबत तुमच्याकडे एक लँग्वेजचा सब्जेक्ट म्हणजे इंग्लिश असायला पाहिजे. जर तुम्ही हे चार सब्जेक्ट होऊन पास झाला तर तुम्हाला आता ॲडमिशन मिळू शकते. तुम्ही त्याच्यानंतर एक महत्त्वाचा क्रायटेरिया असा की तुमची शारीरिक आणि मानसिकरित्या तुम्ही फिट असायला पाहिजे. आता म्हणजे मानसिक रोगी या कोर्ससाठी येऊ शकत नाही, कारण की याच्यामध्ये नाजूक असे पूर्ण बॉडीचं स्ट्रक्चर समजायचं असतं. जर ज्या नर्स बनणार आहे त्या नर्सना इंजेक्शन देणं, त्यानंतर औषध देणं, तुम्हाला ती इंग्लिश आली पाहिजे. जर मानसिक रोगी असेल तर तो हे काम करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही शारीरिकदृष्ट्या फिट असायला पाहिजे. आणि त्यानंतर जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं झालं तर तुम्हाला महत्त्वाचं असं की तुम्हाला नीट एक्झाम दिलेली पाहिजे. आता तुम्ही जर एक्झाम दिलेली नाही तर तुम्ही ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार आहे त्या कॉलेजमध्ये जावा आणि विचारा की आम्ही नीट किंवा M H T C E T दिलेली नाही, आम्हाला ॲडमिशन मिळेल का. काही असे कॉलेज असतात की थोडंफार डोनेशन घेऊन तुम्हाला ते ॲडमिशन देऊ शकतात, पण तुम्ही जर समजा नीट किंवा M H T C E टीमध्ये पण पी सी बी ग्रुप दिलेला असेल तर तुम्हाला ॲडमिशन नक्की मिळते. त्यामुळे तुम्ही एकदा चेक करून घ्या, तुम्ही नीट दिलेली आहे की सी ई टी दिलेली आहे, दोन्हीपैकी एक पण दिलेली असेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळतं आणि दोन्ही दिले तर तरी फायदा होतो.
आता bsc Nursingचा या कोर्सचा जो कालावधी म्हणजे जर तुम्हाला आज ॲडमिशन घ्यायची तर तुम्ही किती वर्षात तो कोर्स कंप्लीट करू शकता आणि यासाठी लागणारी फी किती असते. तर मित्रांनो, तुम्ही bsc Nursingला ॲडमिशन घ्यायचं झालं तर तुम्हाला चार वर्षाचा हा कोर्स आहे, म्हणजे तुम्हाला चार वर्ष या कोर्समध्ये द्यावी लागतील. आणि जर तुम्ही ॲडमिशन सरकारी कॉलेजमध्ये झाली तर तुम्हाला चाळीस ते ऐंशी हजार दरम्यान या कॉलेजची फी असते, चाळीस ते ऐंशी. पण याच्यामध्ये पण आपल्याला अर्धी फी माफ होते कारण की आपल्याला स्कॉलरशिप असते. आणि जर तुम्ही प्रायव्हेटमधून जात असाल म्हणजे तुम्हाला ॲडमिशन सरकारी कॉलेजमध्ये झाली नसेल तर प्रायव्हेटमध्ये होत असेल तर तुम्हाला दीड ते चार लाखापर्यंत या कोर्सची फी वार्षिक पाहायला मिळेल. थोडी महाग जाऊ शकतं प्रायव्हेटमध्ये. जर पैसा असेल तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता bsc नंतर म्हणजे तुम्ही bsc nursing केलं तर याच्यानंतर कोर्सचे तुम्हाला करिअर कुठं करायला मिळेल, तर तुम्ही कम्युनिटी हेल्थ सेंटरमध्ये काम करू शकता. त्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंटचे जे डिस्पेन्सरी असतात त्याच्यामध्ये काम करू शकता, तो सेंटरमध्ये काम करू शकता. त्यानंतर गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतं, प्रायव्हेट हॉस्पिटल असतं, काही क्लिनिक असतात, ओल्ड एज होम असतात, याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. त्यानंतर काही अशा गव्हर्नमेंटच्या ज्या साईड ह्या असतात एन जी ओ, तिथे तुम्ही काम करू शकता. गव्हर्नमेंट हेल्थ स्कीममध्ये काम करू शकता आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काम करू शकता. आता त्यानंतर bsc Nursing केल्यानंतर नोकरीच्या संधी कुठं मिळतात हे खूप महत्त्वाचं. आता तुम्ही जिथे तुम्हाला नोकरी मिळणार त्याच्यामध्ये तुम्ही I C U nurse म्हणून काम करू शकता, त्यानंतर ज्युनियर नर्स म्हणून काम करू शकता, सिनियर नर्स म्हणून काम करू शकता, त्यानंतर तुम्ही नर्स ट्युटर म्हणून काम करू शकता, होम केअर nursing म्हणून काम करू शकता. असे काही घरच्या काही महिला असतात की त्या घरांना मोठ्या मोठ्या जे हॉस्पिटल असतात ते स्वतः घरपोच सेवा देणाऱ्या अशा नर्स ठेवत असतात, त्याच्यामध्ये तुम्ही होम केअर म्हणून काम करू शकता. तुम्ही स्टाफ नर्स म्हणून भरती होऊ शकता, क्लिनिकल नर्स आहे, त्यानंतर travelling nurse, community health care nursing आहे, फिजिशियन अटेंडंट आहे, त्यानंतर फॉरेन्सिक nursing आहे, एवढ्या प्रकारच्या नर्समध्ये तुम्ही काम करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही शासकीय रुग्णालयामध्ये, खाजगी रुग्णालयामध्ये, त्याच्यानंतर nursing होममध्ये जे सायंटिस्ट असतात, संशोधन केंद्र, त्याच्यामध्ये काम करू शकता. त्यानंतर इंडियन एअरफोर्स आहे याच्यामध्ये काम करू शकता, तुम्ही रेल्वेमध्ये काम करू शकता. अशा खूप मोठे मोठे पर्याय तुम्हाला bsc Nursing उपलब्ध होतात. त्यामुळे तुम्ही या कोर्सला नक्की ॲडमिशन घ्या जर तुमचं मन असेल तर. आता bsc Nursing केल्यानंतर तुम्हाला पुढे कोणकोणत्या शिक्षणासाठी फायदा होऊ शकतो, तर तुम्ही जर bsc Nursing complete केलं तर तुम्ही एम एस सी nursing करून टाका, तुम्हाला त्याच्यापेक्षा आणखीन पेमेंट जास्त मिळेल. त्यानंतर जर तुम्हाला दुसरा ऑप्शन म्हणून निवडायचा असेल तर तुम्ही post basic M S C nursing म्हणून करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर मेडिकल फील्डमध्ये यायचं असेल तर तुम्ही डबल नीट देऊन एम बी ए बी एस करू शकता, तुम्ही बी डी एस करू शकता. बी डी एस म्हणजे बॅचलर ऑफ डेंटल सर्जरी, हा पण ऑप्शन तुमच्यासाठी ओपन होतो. त्यानंतर तुम्ही operation theatre technician O T T म्हणून पुढे जाऊ शकता. त्यानंतर मेडिकल लॅब टेक्निशियन, त्याच्यामध्ये B M L T, D M L T, C M L T अशा प्रकारचे कोर्स तुम्ही करू शकता आणि तुम्ही बी पी टी एक हाही कोर्स करू शकता. आता हे झाले पुढे कोर्स मित्रांनो. अजून जर तुम्हाला माहिती लागत असेल तर तुम्ही वरती एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, त्याच्या आणखीन या कोर्सबद्दल माहिती दिलेली आहे.
Video आवडला तर नक्की लाईक करा मित्रांनो. जर तुमच्या मित्रांपर्यंत कोणाला nursing करायची असेल तर nursing कोणकोणती BSc nursing, A N M nursing, M S C nursing अशा प्रकारचे nursing करायचं झालं तर हा video शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.